नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Dnyanradha multistate cooperative society हा विषय आता सेन्सिटिव्ह होत चालला आहे. ज्या पद्धतीनं आता ठेवीदारांनी आपला मोर्चा शिर्डीकडे वळवला आहे आणि आज शिर्डीमध्ये ते मुख्यमंत्र्यांची भेट घेणार होते. ही मुख्यमंत्र्यांची भेट जरी ठेवीदारांची ठेवीदारांची प्रत्यक्षपणे पहिल्यांदा होत असेल तर अप्रत्यक्षरित्या जेव्हा जेव्हा dnyanradda हा विषय सामाजिक पटलावर उभा राहिला, प्रिंट मीडियातून माहीत झाला आणि ज्या पद्धतीनं कुटेंची भाजपातून हकलपट्टी करण्यात आली त्यावरून मुख्यमंत्र्यांना या गोष्टीची स्पष्ट जाणीव आहे असं मला वाटतं. खऱ्या अर्थानं ज्या गोष्टीची जाणीव आहे, ज्या गोष्टीनं होरपळल्या चालला आहे, ज्या पद्धतीनं आज हा आर्थिक विषय म्हणून सगळ्या महाराष्ट्रात नव्हे तर भारतात चर्चित झाला आहे, तरीही मुख्यमंत्री या गोष्टीवर गप्प का? मुद्दा पहिला. ज्या पद्धतीनं अनेक जणांच्या जीवनमरणाचा प्रश्न असताना सुद्धा, अनेक जणांचे घरं उद्ध्वस्त झालेले असताना जेव्हा ही परिस्थिती ओढावली चालली आहे सर्व समाजावर, तेव्हा या गोष्टीत मुख्यमंत्र्यांनी स्वतः या गोष्टीचा पुढाकार घेतला पाहिजे. कारण की मुख्यमंत्री म्हणून जेव्हा आपण त्यांना या महाराष्ट्र राज्याचा प्रथम नागरिक म्हणून त्यांना बसवलंय, तर त्यांचं आद्य कर्तव्य आहे की ज्या पद्धतीच्या महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या जे प्रश्न ऐरणीवर आहेत, त्या गोष्टीमुळं महाराष्ट्रातली आर्थिक, सामाजिक आणि राजकीय परिस्थिती ही गदारोळात येऊ शकते, त्या गोष्टीवर प्रामुख्याने लक्ष घालून सर्वसामान्य माणसाचा प्रश्न कशा अर्थी सुट सोडवला जाईल याकडं मुख्यमंत्र्यांनी लक्ष दिलं पाहिजे. मागं राजेश टोपे, नारायण कुचे, प्रकाशदादा सोळंके आणि तत्सम आमदार विधान परिषदेमध्ये, विधानसभेमध्ये बोलले. त्यांनी आपल्या आपल्या पद्धतीनं विषय मांडला आणि त्यावर विजय वळसे पाटील तत्कालीन सहकार मंत्र्यांनी त्याच्यावर दुजोराही दिला होता. या सगळ्या राजकीय पटलामध्ये हा विषय हॉट हॉट विषय म्हणून का नाहीये याचा अर्थ अर्थ एकच निघतोय की ह्याच्यातून राजकीय समीकरणं कुणालाच जुळवता येत नाहीत. सध्याच्या परिस्थितीला ज्या हॉट भूमिकेत आमदार धस आहेत तेही या मुद्द्यावर शांत का? कारण की त्यांच्या जिल्ह्यातला प्रश्न आहे. जसा संतोष देशमुख हा विषय बीड जिल्ह्यातला आहे, तसा ज्ञाने dnyanradda विषय, suresh kute हा विषय, साईराम हा विषय, राजस्थानी हा विषय बीड जिल्ह्यातलाच आहे, धस आहे. आणि ज्या पद्धतीने कलगी तुरा राजकारणाच्या बद्दल बद्दल करता येतो ना, त्या पद्धतीने या विषयात सुद्धा बरेचसे तुम्हाला मोठमोठे मासे सापडतील.
कारण की एवढा अभय आणि एवढी सुरक्षा ज्या माणसांना दिली जाते ती अशीच उगाच कोणी कोणाच्या प्रशासन कोणाच्या दारी काम करत नाही. ज्या पद्धतीनं archana कुटेंना माजलगावकडे जात असताना अचानक फरार करण्यात आलं, त्या फरारीच्या मागं जेव्हा प्रशासनाची पूर्ण सहमती असल्याशिवाय archana kute काही फरार झाल्या नाही. सगळ्यांनी पाहिले ते व्हिडिओ की जे archana kute एक दुजे के लिए या पद्धतीनं सुरेश कुटेंच्या हातात हात घालून त्या पिंजऱ्यामध्ये बसताना जेव्हा सुरेश कुटेंना पुण्यातून आणलं आणि पहिल्यांदा माजलगावच्या कोर्टाकडे हजर करण्यासाठी ही जोडी ज्या पद्धतीनं रवाना झाली होती आणि त्या पद्धतीनं एस पी ऑफिसमध्ये निघून पोलिसांच्या त्या पिंजऱ्यापर्यंत बसण्यापर्यंतच्या जो व्हिडिओग्राफी आहे ती archana कुटेंची कुटेंसोबत आहे माजलगावला रवाना होताना. परंतु माजलगावला archana kute पोहोचल्या कशा नाहीत हाच खरा मोठा प्रश्नचिन्ह आहे. यांना अशा गोष्टीची बुद्धी आणि अशा पद्धतीचा विचार म्हणजे नेमका काय होता किंवा त्यांच्या वकिलांना त्यांना काय समजून झाली सांगितलं. त्यावेळेसचे त्यांचे तत्कालीन वकील जे अग्रवाल आणि धानुका त्यांनी तर पूर्ण पूर्ण प्रयत्न हे कुठे कुठे हे निरापराधी आहेत या घोटाळ्याशी काहीही कुठेंचं घेणं जाण्या देणं नाही आहे आणि त्यांनी मोठमोठ्या कंपन्यांचे नावं सांगून सर्वसामान्य माणसाला विटीस धरण्याचा प्रयत्न केला होता. आणि याच कुटील कारवाई धानुका आणि अग्रवाल यांनी कदाचित archana कुटेंना रस्त्यातूनच गायब केलं असेल असं का वाटत नाही प्रशासनाला हातात धरून? मग असे अनेक प्रश्न समोर येत आहेत, अनेक प्रश्न मुख्यमंत्र्याच्या कानावर आहेत, तरी मुख्यमंत्री शांत आहेत. आणि आजही हे बिचारे ठेवीदार त्यांच्या सांत्वना करण्यासाठी त्यांना भेटून आपल्या आपल्या पदरी काहीतरी न्याय मिळतोय का याची याचना करण्यासाठी शिर्डीला रवाना झाले. यालाच म्हणतंय यालाच म्हणतात आगून आगीतून निघायचं आणि फुफुट्यात पडायचं. आगीतून निघायचं याचा अर्थ असा की एवढे पैसे पैशांचा धुरामूळ असताना, संसार मोडीत आल आला आला असताना, जीवन मरणाचा प्रश्न असताना जो माणूस या याचनेसाठी आपल्या आपल्या गावापासून शिर्डीपर्यंत प्रवास करण्याची ज्याची मानसिकता आहे त्या लोकांची खरीच कीव येते. कारण की आपल्या न्यायासाठी कुणाकुणाचे पाय धरायचे, कुणाचे दरवाजे ठोठवायचे, कुणाच्या उमरे झिजवायचे या लोकांना आता कळ कळायला मार्ग नाही. आणि प्रशासन मात्र सुस्तावल्याप्रमाणे हाताला हात धरून बसलाय. त्यामुळं खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये जर खरी विवंचना कोणाची असेल ना तर या ठेवीदारांची.
कारण की एवढा हाय प्रोफाईल मॅटर या महाराष्ट्रात तरी दुसरीकडं झाला नसेल. बी एच आरचा घोटाळा झाला, पण बी एच आरच्या घोटाळ्यामध्ये जे अडकलेली लोकं होती ते सर्व उच्च प्रभू आणि सगळे वेल सेटल लोकं होते. पण ह्याच्यातला तो कष्टकरी, वॉचमन, शेतकरी, टपऱ्या चालवणारा, बर्फगोळा विकणारा, सर्व रस्त्यावर झाडूपट्टी करणारा किंवा रोजाने पैसे रोजंदारीवर म्हणजे रोजंदारीवर पैसे कमवून आपली उपजीविका निभावणारा हा सर्वसामान्य ठेवीदार हा ज्ञानराधाशी जोडलेला आहे. त्यामुळं मित्रांनो, खऱ्या अर्थानं या शासनाला, बाहेऱ्या शासनाला आणि या निष्काळजी मुख्यमंत्र्याला असं सहज कळणार नाही. जेव्हा मनोजदादांनी म मराठा आरक्षणासाठी आपलं अंतिम ध्येयापर्यंत म्हणजे त्यांच्या शो शेवटी श्वास निघण्याची वेळ आली होती तिथपर्यंत त्यांना उपोषण करावं लागलं, तेव्हा कुठंतरी मराठा आंदोलन हा विषय ऐरणीवर आला. संतोष देशमुखांसाठी गाव न गाव पेटवलं चाललंय, तेव्हा या मुख जेव्हा ही परिस्थिती चिघळली चालली हे लक्षात आल्यानंतर या महोदयांनी हे बाकीचे आरोपी कुठून पुण्यातून, कधी कल कोणी कल्याणातून, कल्याणमधून, कोणी संभाजीनगरहून येताना असे पकडण्यात आले. पण खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीचा जितका होरपळ संतोष देशमुखांचा मर्डर प्रकरण आहे ना, तर असे अनेक निरापराध लोक आजही यांच्या बळी चाललेत. त्याच्यातलाच आमचा प्रेस मीडियातला म्हणजे तो माडेकर, भीमाशंकर माडेकर, या तो बिचारा सहा महिन्यापासून पूर्णपणे कळत होता आणि त्या त्याच्यासाठी तीनशे सहा लावा म्हणून याचना करून सुद्धा प्रशासनाने काय केलं याची अजूनही कल्पना नाही, कारण की गेल्यानंतर अजूनही उत्तर व्यवस्थित मिळत नाही. तो आजही पाली येथे आकस्मिक मृत्यू या नावानेच बहुतेक गुन्हा नोंद असेल. असे पीडित आणि वंचित आणि बळी गेलेल्या लोकांसाठी तरी आता मुख्यमंत्र्यांनी जागा होऊन या प्रशासनाला हलवलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं जो न्याय मिळेल या ठेवीदारांना त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. तेवढंच सांगतो. नमस्कार.